नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार संपूर्ण मंडळामध्ये रक्तदान शिबिर तसेच NANDED महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते यांच्या वतीने मतिमंद विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना ड्रेसचे वाटप तसेच मूकबधीर शाळेमध्ये स्कूल बॅगचे वाटप माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला.